नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पदावलीवर आधारित उदाहरणे सोडवणार आहोत. तर बघा, जवळपास सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये पदावलीवर आधारित प्रश्न असतोच. मग बघा, आपण ते योग्य नियमानुसार योग्य पायऱ्यानुसार जर उदाहरणे सोडवले नाही तर आपला उत्तर कुठे ना कुठेतरी चुकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पदावलीवर आधारित उदाहरणे सोडवतेवेळी योग्य नियमानुसार योग्य पायऱ्यानुसार उदाहरणे कसे सोडवायचे ते बघणार आहोत. तर बघा, आपण प्रायमरी शाळेपासून पदावली शिकत आलेलो आहोत. तर मग त्यामध्ये काही बदल झालेला आहे का, आपल्याला त्याच पद्धतीने सोडवायचा, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी पुढे जाण्या अगोदर आपल्याला या चॅनलवर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर बघा, आपण सर्वप्रथम पदावली सोडवण्याचा नियम बघू. तर नियम काय, कंचे भागू बेव. आपण शाळेमध्ये शिकले आहे कंचे भागू बेव, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो BODMAS रूल, म्हणजे कंचे भागू बेवचा नियम. तर बघा, या नियमाचा वापर करून आपल्याला पदावली सोडवायची आहे. परंतु बघा, हा नियम वापर करतेवेळी ह्या नियमाच्या जो योग्य पायऱ्या आहेत त्या पायऱ्यानुसार आपल्याला पदावली सोडवायची आहे. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला काय सोडवायचं आहे, कंस सोडवायचा आहे. नियमानुसार सर्वप्रथम आपल्याला कंस सोडवायचा आहे. हे क म्हणजे काय, तर कंस सोडवा. त्यानंतर बघा चे, चे म्हणजे काय, तर बघा उदाहरणामध्ये एखाद्या संख्येचा घातांक दिला असेल, म्हणजे त्याचा वर्ग, वर्गमूळ, घन किंवा कोणतीही संख्या घातांक दिलेली असेल तर अगोदर मग ते संख्या काढायच्या. तर बघा, पहिली पायरी आपली कंस सोडवायची. कंस सोडवल्यानंतर एका उदाहरणामध्ये एखाद्या संख्येचा जर घातांक दिलेला असेल तर तो घातांक काय आहे तो काढून घ्यायचा. त्यानंतर तिसरी पायरी आहे भागाकार व गुणाकार करा. तर बघा, भागाकार आणि गुणाकार करतेवेळी काय करायचं, तर आपण उदाहरण सोडवतेवेळी डावीकडून उजवीकडे सोडत असतो. तर डावीकडून उजवीकडे जातेवेळी अगोदर जर भागाकाराची क्रिया असेल तर भागाकार करून घ्या आणि नंतर गुणाकार करा. आणि अगोदर गुणाकाराची क्रिया आणि नंतर भागाकाराची क्रिया असेल तर अगोदर गुणाकार करायची आणि नंतर भागाकार करायचा, डावीकडून उजवीकडे क्रमाने जायचा. त्यानंतर बेरीज आणि वजाबाकी. तर बघा, भागू म्हणजे भागाकार गुणाकार, नंतर बे व नंतर बे आणि व, बेरीज वजाबाकी. तर सर्वप्रथम बघा आपल्याला भागाकार आणि गुणाकार ह्या क्रिया करायच्या आहेत. भागाकार आणि गुणाकाराची क्रिया झाल्यानंतर शेवटची पायरी म्हणजे बेरीज आणि वजाबाकी. तर बेरीज आणि वजाबाकी करतेवेळी पण बघा, उदाहरणामध्ये आपण डावीकडून उजवीकडे जात असतो आणि मग डावीकडे बघा सर्वप्रथम जर वजाबाकीची क्रिया असेल आणि नंतर बेरजेची क्रिया असेल तर अगोदर आपल्याला वजाबाकी करून घ्यायची आणि नंतर बेरीज करायची आहे. आणि अगोदर बेरीज दिलेला असेल तर अगोदर बेरीज करून नंतर वजाबाकी करायची आहे. उदाहरण सोडवतेवेळी उदाहरणामध्ये सर्व क्रिया दिलेल्या असतील असे नाही. तर तर बघा, आपण या पायऱ्यानुसारच द्यायचं आहे. समजा उदाहरणामध्ये एखादी पायरी दिलेली नसेल तर आपण ती पायरी सोडून मग पुढे जावयाचं आहे. बघा, आपल्याला पदावली सोडवण्याचा नियम आणि पायऱ्या माहीत झालेल्या असतील. आता आपण उदाहरणे बघू. उदाहरणामध्ये आपण अगोदर सोपा प्रश्न घेऊ, त्यानंतर कठीणात कठीण प्रश्नाकडे जाऊया. उदाहरण पहिला आहे सहा गुणिला कंसामध्ये दोन अधिक पाच कंस पूर्ण भागीला दोन.
तर हे उदाहरण बघा, आपल्याला या नियमाचा आणि या पायऱ्यांचा वापर करून सोडवायचा आहे, तेव्हाच आपला उत्तर योग्य येईल. पर्याय ए आहे वीस, पर्याय बी आहे पंचवीस, पर्याय सी आहे एकवीस आणि पर्याय डी आहे बावीस. तर यापैकी बरोबर उत्तर काय आहे? तर सर्वप्रथम बघा आपल्याला नियमानुसार कंस सोडवून घ्यायचा आहे. कंसामध्ये काय दिलं आहे ते अगोदर बघा. कंसामध्ये जे बघा गुणाकार आणि भागाकारची क्रिया का नाही तर बेरजेची आहे, म्हणून अगोदर आपण कंस सोडवून घेऊ. दोन अधिक पाच बरोबर किती होतात तर सात होतात. त्यानंतर बघा आपण इथे मग किती लिहायचं आहे सात, म्हणजे सहा गुणिला सात भागीला दोन. तर बघा नियमानुसार आपण कंस सोडवला आहे. त्यानंतर चे म्हणजे घातांक, म्हणजे इथे बघा कोणत्या संख्येचा घातांक दिलेला आहे का तर नाही दिला आहे, त्यामुळे आपल्याला ही पायरी सोडून द्यायची आहे. नंतर पुढच्या पायरीकडे जायचं आहे. पुढील पायरी काय आहे तर भागाकार व गुणाकार डावीकडून क्रमाने आपल्याला जावायचा आहे. उदाहरणामध्ये अगोदर इथं गुणाकार आहे, नंतर भागाकार आहे. तर अगोदर काय करू आपण डावीकडून उजवीकडे जायचं आहे, म्हणजे आपण अगोदर गुणाकार करू आणि नंतर भागाकार करू. आणि समजा जर आपण भागाकार अगोदर केलं तर बघा सात भागीला दोन, मग सात भागीला दोन केलं तर उत्तर किती येईल पॉईंटमध्ये येईल तीन पॉईंट पाच आणि तीन पॉईंट पाच गुणिला सहा केलं तर आपल्याला फायनल आन्सर मिळेल. तर तसं न करता मग आपण काय करू सहा गुणिला सात करा. तर सहा गुणिला सात किती होतात तर सहा गुणिला सात होतात बेचाळीस भागीला दोन, मग बेचाळीसला दोनने भागलं तर उत्तर किती येते आपला एकवीस, म्हणजे पर्याय सी हा आपला बरोबर उत्तर आहे. तर बघा आपण पायऱ्याचा वापर करूनच उत्तर काढला म्हणून आपलं उत्तर योग्य आलं आहे. सर्वप्रथम आपण काय सोडवलं कंस सोडवलं. त्यानंतर पायरी दुसरी घातांक कोणत्या संख्येत दिलाय का नाही, पायरी दुसरी आपण सोडून दिलं. त्यानंतर भागाकार आणि गुणाकार, तर बघा अगोदर आपण गुणाकारची क्रिया केलं, कारण आपण बघा भागाकार किंवा गुणाकार डावीकडे क्रमाने जो क्रिया अगोदर आल्या ती क्रिया अगोदर आपण केली आणि नंतर बेरीज किंवा वजाबाकी जे क्रिया असेल ती केली. तर या उदाहरणामध्ये आपल्याला बेरीज आणि वजाबाकी ही पायरी नव्हती, आपण याला फक्त एक आणि दोन पायऱ्या करावयाच्या होते. उदाहरण दुसरा, कंसामध्ये एक गुणिला दोन कंस पूर्ण अधिक तीनचा वर्ग अधिक चार बरोबर किती? पर्याय आहे चौदा, पर्याय बी आहे वीस, पर्याय सी आहे सोळा आणि पर्याय डी आहे पंधरा. तर यापैकी बरोबर उत्तर काय आहे? तर बघा सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे कंस सोडवायचा आहे. तर अगोदर कंस सोडून घेऊ. कंसामध्ये काय दिलं बघा एक गुणिला दोन, तर एक गुणिला दोन किती बे एक बे, म्हणजे इथं किती आला दोन अधिक तीनचा वर्ग अधिक चार. आपण पहिली पायरी पूर्ण केली कंस सोडवण्याची. त्यानंतर काय म्हणलाय घातांक. उदाहरणामध्ये कोणत्या संख्येचा घातांक दिलाय का तर तीनचा घातांक किती आहे इथं दोन आहे, म्हणून तीनचा गुणाकार आपल्याला किती वेळा करायचा आहे दोनदा करायचा आहे. घातांक दोन आहे म्हणून दोनदा, मग तीन गुणिला तीन, तीन तिरी नऊ, मग उदाहरण काय होईल आपला दोन अधिक नऊ अधिक चार. त्यानंतर बघा इथं आपल्याला भागाकार आणि गुणाकार काही करावायचा आहे का नाही, तर आपली ही पायरी काही करावायची नाही. त्यानंतर पुढील पायरी आपली बेरीज आणि वजाबाकीची. दोन अधिक नऊ, दोन अधिक नऊ किती होतात तर दोन अधिक नऊ होतात अकरा आणि अधिक चार, अकरा अधिक चार किती होतात तर पंधरा, म्हणजे पर्याय डी हा आपला बरोबर उत्तर आहे. नंतरचं उदाहरण बघा, कंसामध्ये पाच अधिक तीन कंस पूर्ण आणि यांचा वर्ग दिलाय म्हणजे यांचा घातांक दोन वजा चार गुणिला कंसामध्ये सहा वजा दोन कंस पूर्ण बरोबर किती होईल? तर पर्याय ए आहे अठ्ठेचाळीस, पर्याय बी आहे चाळीस, पर्याय सी आहे चौवेचाळीस आणि पर्याय डी आहे बावन्न. तर यापैकी योग्य उत्तर काय असेल? तर या प्रश्नाचं उत्तर सोडवतेवेळी बघा आपल्याला याच पायऱ्याचा वापर करावायचा आहे. तर उदाहरण सोडवतेवेळी बघा सर्वप्रथम आपल्याला कंस सोडवायचे आहे, ही पहिली पायरी आहे. तर उदाहरणामध्ये बघा दोन ठिकाणी कंस दिलेला आहे. तर इथे बघा पाच अधिक तीनचा वर्ग दिला आहे, कंसामध्ये पाच अधिक तीनचा वर्ग दिला आहे. मग बघा इथे पाच अधिक तीनचा वर्ग दिला आहे म्हणून आपण पाचचा वर्ग अधिक तीनचा वर्ग करायचा का नाही, कारण पहिली पायरी काय आपली तर कंस सोडवण्याच्या. कंस सोडवल्यानंतर आपल्याला त्यांचा दुसरी पायरी काय मग घातांक किंवा हां घातांक घ्यायचा. अगोदर आपण काय करू, कंस सोडवू. कंस काय आहे पाच अधिक तीन आणि दुसरा कंस काय आहे तर सहा वजा दोन. मग पाच अधिक तीन किंवा पाच अधिक तीन होतात आठ आणि सहातून दोन गेले राहिले किती चार. त्यानंतर बघा इथं या कंसाचा वर्ग, कंस सोडवून झालं मग या कंसाचा वर्ग म्हणजे आठचा वर्ग, आठचा वर्ग दोन आहे म्हणून आठचा गुणाकार दोनदा करू, आठ गुणिला आठ, आठी आठी किती चौसष्ट. म्हणजे हे कंस आणि घातांक याचा जर आपण पूर्ण कॅल्क्युलेशन केलं आपल्याला किती मिळत आहे चौसष्ट मिळत आहे. त्यानंतर आपण पूर्ण उदाहरण लिहून घेऊ. चौसष्ट वजा चार गुणिला सहा वजा दोन किती आले सहा वजा दोन आले चार. आपल्या पुढे आलं चौसष्ट वजा चार गुणिला चार. तर बघा आपल्या पायरीनुसार अगोदर काय करायचं आहे भागाकार किंवा गुणाकार. इथं भागाकार नाही पण गुणाकाराची क्रिया आहे. गुणाकारामध्ये काय करायचं आहे ऋण चार गुणिला चार, तर चार गुणिला चार किती चार चौ सोळा. परंतु बघा इथं ज्या दोन संख्या चिन्ह समान आहे का नाही, हे ऋण आहे तर हे धन आहे. मग दोन संख्यांचा गुणाकार किंवा भागाकार करते वेळी चिन्ह जर समान असतील तर उत्तर धन येतो आणि चिन्ह समान नसतील तर उत्तर काय येतो ऋण येतो. म्हणून बघा इथं काय होणार चौसष्ट वजा सोळा, चार चौ सोळा. परंतु बघा इथं वजा काऊन आलं तर दोन चिन्ह, तर बघा दोन संख्यांचा गुणाकार करते वेळी चिन्ह समान असेल तर उत्तर धन आणि चिन्ह समान असेल तर उत्तर ऋण, म्हणून इथं उत्तर ऋण आलेलं आहे. नंतर चौसष्ट मधून सोळा गेले राहिले किती, तर चौसष्ट मधून सोळा गेले किती राहतात अठ्ठेचाळीस राहतात. म्हणजे पर्याय ए हा आपला बरोबर उत्तर आहे. तर बघा अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. अगोदर आपण ब्रॅकेट सोडवला आणि त्यानंतर घातांक घेतला आहे. अगोदर कंस सोडवा आणि त्यानंतरच घातांक घ्यावायचा आहे आणि नंतर मग दोन्ही ब्रॅकेट सोडवल्यानंतर आपण अगोदर गुणाकाराची क्रिया केली आणि नंतर मग वजाबाकीची क्रिया केलेली आहे. नंतरचं उदाहरण बघा. या उदाहरणामध्ये बघा कंसामधील संख्याचा पण घातांक दिलाय आणि त्या पूर्ण कंसाचा पण घातांक दिलाय. तर अशा वेळी मग उदाहरणं कसे सोडवायचे, तर बघा आपला उदाहरण काय आहे, कंसामध्ये पाचचा वर्ग वजा चारचा वर्ग कंस पूर्ण आणि या पूर्ण कंसाचा वर्ग दिलाय गुणिला दोन अधिक सहा भागीला तीन बरोबर किती, पर्याय एकशे अडुसष्ट, पर्याय बी आहे एकशे एकोणसाठ, पर्याय सी आहे एकशे त्रेसष्ट आणि पर्याय डी आहे एकशे चौसष्ट. तर यापैकी योग्य उत्तर काय आहे?
तर या उदाहरणामध्ये बघा कंसामधील संख्यांचा वर्ग आणि या कंसाचा आपण वर्ग दिला. तर पायऱ्यानुसार अगोदर आपल्याला काय सोडून घ्यायचं आहे, कंस सोडून घ्यायचा आहे. तर उदाहरणामध्ये बघा आपल्याला काय दिलं आहे, तर पाचचा वर्ग वजा चारचा वर्ग हे कंसामध्ये दिला आहे. मग कंस सोडवते वेळी बघा अगोदर वजाबाकी करायची का दोन संख्यांचा अगोदर वर्ग लिहून त्यानंतर वजाबाकी करायची. तर बघा वजाबाकी ही आपली चौथी पायरी आहे आणि वर्ग काढण्याची पायरी आपली दुसरी आहे. मग अगोदर काय करू, या कंसामधील संख्यांचा वर्ग घेऊ आणि त्यानंतर त्या वर्गांची वजाबाकी करू. तर बघा पाचचा वर्ग म्हणजे पाचचा वर्ग, पाचचा गुणाकार किती करायचा आपल्याला दोनदा, म्हणजे पाच गुणिला पाच, पाचा पाचा पंचवीस, वजाबाकी म्हणून वजाबाकी आणि चारचा वर्ग, मग चारचा गुणाकार किती करायचा आहे दोनदा, चार गुणिला चार, चार चो सोळा. मग पंचवीस वजा सोळा, पंचवीस वजा सोळा किती होतात तर नऊ. आपल्याला हा ब्रॅकेट सोडवून झालेला आहे, नऊ आला, परंतु ब्रॅकेटचा पुन्हा का दिलाय, कंसाचा पुन्हा का दिलाय, वर्ग दिलाय, म्हणून नऊचा वर्ग. मग नऊचा वर्ग किती तर नऊ गुणिला नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी. मग आता आपलं उदाहरण काय झालेलं आहे तर एक्क्याऐंशी गुणिला दोन अधिक सहा भागीला तीन. तर यावेळी काय करायचं आपल्याला बघा, आपल्याला कंस आणि घातांक सोडवून झाले आहेत पूर्ण संख्यांचे. त्यानंतर आपली तिसरी पायरी काय, तर डावीकडून उजवीकडे जाते वेळी गुणाकार किंवा भागाकार अगोदर करायचा आणि नंतर बेरीज किंवा वजाबाकी करायचा. तर अगोदर या दोन संख्यांचा गुणाकार आणि या दोन संख्यांचा भागाकार करून घेऊ. तर बघा एक्क्याऐंशी गुणिला दोन, एक्क्याऐंशी गुणिला दोन किती होतात तर एक्क्याऐंशी गुणिला दोन किती बे एक बे आणि बे आठी सोळा. त्यानंतर या दोन संख्यांचा भागाकार करायचा आहे पायरीनुसार. तर सहा भागीला तीन, तर तीन एक तीन, तीन दुने सहा म्हणजे अधिक दोन येईल. दोनने भाग जाता इथं सहामध्ये तीनने दोनने भाग जात आहे. मग एकशे बासष्ट अधिक दोन, एकशे बासष्ट अधिक दोन किती होणार तर एकशे चौसष्ट. मग पर्याय कोणता तर पर्याय डी हा एकशे चौसष्ट आहे, म्हणून पर्याय डी हा योग्य उत्तर आहे. तर आपल्याला BODMAS पद्धतीचा वापर करून उदाहरणे कशी सोडवायचे हे माहीत झालेले असेलच. तर तुमच्या पुढे मी एक उदाहरण दिलं आहे, एक्क्याऐंशी भागीला नऊ गुणिला तीनचा घातांक दोन वजा सात बरोबर किती. पर्याय आहे पंच्याहत्तर, पर्याय बी आहे बहात्तर, पर्याय सी आहे चौऱ्याहत्तर आणि पर्याय डी आहे त्र्याऐंशी. तर यापैकी योग्य उत्तर काय आहे हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. चॅनलवरील हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे नवनवीन व्हिडिओ करिता चॅनलवर चॅनलला Subscribe करायला विसरू नका.